नमस्कार, एज्युकेशन प्लसवर आपले स्वागत आहे. आज आपण माझे बाबा या विषयावर 10 ओळीचा अतिशय सोपा निबंध पाहणार आहोत. माझे बाबा मला खूप आवडतात. माझे बाबा माझे मित्र, मार्गदर्शक व गुरु आहेत. ते दररोज लवकर उठतात व नियमित व्यायाम करतात. माझे बाबा माझ्या कुटुंबातील सर्वांची काळजी घेतात. ते खूप कष्टाळू, नम्र व प्रामाणिक आहेत. ते इतरांना मदत करण्यासाठी नेहमी तत्पर असतात. ते मला नेहमी वेळेचे व शिस्तीचे महत्त्व पटवून देतात. जीवनात मी यशस्वी होण्यासाठी मला नेहमी प्रोत्साहन देतात. ते माझ्यावर नेहमी चांगले संस्कार करतात. माझे बाबा माझे आदर्श आहेत. असे बाबा मला मिळाले म्हणून मी देवाचे आभार मानते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बेल बटन दाबायला विसरू नका, म्हणजे यानंतर जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे तुम्हाला सर्वप्रथम नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.